आपल्या महाराष्ट्रात आपल्या सर्वांना Marathi भाषेचा अभिमान हा नेहमीच आहे, पण गेल्या काही दिवसांपासून हा अभिमान कुठेतरी वादाच्या केंद्रस्थानी आलाय. अलीकडेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वरळीच्या डोममध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात एक मोठा मेळावा घेतला. या मेळाव्यात अनेक Marathi सेलिब्रिटींनी Marathi भाषेला पाठिंबा दिला, पण या सगळ्यात एक वेगळाच वाद उभा राहिलाय. अभिनेता रितेश देशमुखचा एक व्हायरल व्हिडिओ आणि या व्हायरल व्हिडिओला कुरापत काढली ती रील स्टार पुनीत सुपरस्टारने. तोच पुनीत जो रस्त्यावर घाणेरड्या पाण्यात लोळतो, स्वतःवर काहीही ओततो आणि विचित्र व्हिडिओमुळे सतत चर्चेत राहतो. मग या वादात नेमकं काय घडलं, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. सध्या महाराष्ट्रात Marathi भाषेवरून वातावरण चांगलंच तापलंय. काही मनसे कार्यकर्त्यांनी मुंबईत एका हॉटेल मालकाला Marathi येत नसल्याने मारहाण केल्याची घटना समोर आली. यावर सोशल मीडियावर चांगलाच गदारोळ झाला. काहींनी याला Marathi अस्मितेचा मुद्दा बनवलं तर काहींनी याला हिंसक कृत्य ठरवलं. असे अनेक व्हिडिओ आता समोर येत आहेत. या सगळ्या गोंधळात रितेश देशमुखचा एक जुना व्हिडिओ पुन्हा व्हायरल झाला. या व्हिडिओत रितेश एका पापाराझीला विचारतो, Marathi की हिंदी? आणि त्या व्यक्तीचं हसणं आणि रितेशचं पुढचं बोलणं यावर पुनीत सुपरस्टारने रितेशवर निशाणा साधला. पण व्हिडिओ नीट पाहिला तर कळतं, रितेश त्या पापाराझीला जेवण झालं का विचारतो. काहीच उत्तर न मिळाल्यावर रितेश त्याला विचारतो, तुला Marathi येते की हिंदी? व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने पसरलाय आणि पुनीत सारखे लोक यावर आपले हात धुवून घेताय. पुनीत म्हणाला, हा रितेश देशमुख आता म्हातारा होण्याच्या वयात आहे. पत्रकार त्याला प्रश्न विचारतोय आणि तो म्हणतोय हिंदी की Marathi, आणि जेव्हा तो हिंदीत बोलतो तेव्हा रितेश त्याला नकार देतोय. पुनीत थांबला नाही, तो पुढे म्हणाला, मुंबईत कोट्यवधी लोक आहेत जे Marathi नाहीत. बंगाली, मुस्लिम, गुजराती, बिहारी सगळे इथे राहतात. तू हिंदीला बदनाम का करतोयस? मराठीला सपोर्ट करणं ठीक आहे, पण कोणीतरी हिंदी बोलत असेल तर त्याचा अपमान करण्याचा तुला अधिकार कोणी दिला? आणि तुला स्वतःला Marathi कुठे येतं? तू इंग्रजी शाळेत शिकला आहेस आणि ख्रिश्चन बायकोशी लग्न केलंय. पुनीत सुपरस्टार हा रील स्टारच्या विचित्र आणि घाणेरड्या व्हिडिओंमुळे नेहमीच चर्चेत असतो. कधी रस्त्यावर पडलेलं घाणेरडं पाणी अंगावर ओतणं तर कधी अतरंगी डायलॉगबाजी. पुनीत बिग बॉस OTT 2 मध्ये होता आणि त्याच्या विचित्र वागण्यामुळे त्याला 12 तासातच शो मधून बाहेर काढण्यात आलं. त्यानंतरही तो सोशल मीडियावर मेकर्स आणि सेलिब्रिटींना ट्रोल करत राहिला आणि आता त्याने रितेश देशमुखला टार्गेट केलंय. पुनीतच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला. काहींनी त्याला सपोर्ट केलं तर काहींनी त्याला चांगलंच सुनावलं. एका युजरने लिहिलं, तुला कानफडत्यात तेच बरोबर आहे. तर दुसऱ्याने म्हटलं, अब तू गया बेटा, मी बऱ्याच दिवसांपासून तुझा हा खेळ बंद करण्याच्या मागे होतो. काही नेटकऱ्यांनी पुनीतच्या या वक्तव्याला Marathi भाषेचा अपमान मानला तर काहींनी रितेशच्या बाजूने मत मांडलं. एका युजरने लिहिलं, रितेशने फक्त मराठीचा अभिमान व्यक्त केला, यात काय चूक आहे? पण पुनीतला फक्त व्ह्यूज हवे आहेत. Marathi भाषा ही आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे, तिचा अभिमान बाळगणं ही प्रत्येक Marathi माणसाची जबाबदारी आहे.
पण हा अभिमान व्यक्त करताना इतर भाषांचा अपमान होऊ नये याची काळजी घेणंही तितकंच महत्वाचं आहे. रितेश देशमुख हा Marathi सिनेसृष्टीचा सुपरस्टार आहे. त्याने बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचं होस्टिंग करताना Marathi प्रेक्षकांची मनं जिंकली. त्याचवेळी तो एक अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक म्हणूनही हिंदी सोबत Marathi सिनेमांना पुढे नेत आहे. त्यामुळे त्याने मराठीचा अभिमान व्यक्त केला तर त्यात आश्चर्य काय? पण पुनीतच्या वक्तव्याने एक वेगळाच मुद्दा उपस्थित केलाय. पण मराठीला सपोर्ट करताना इतर भाषांचा अवमान होतो का? अद्याप तरी रितेशने यावर काही प्रतिक्रिया दिलेली नाही. पण पुनीतने रितेशवर केलेल्या या भाष्यावर राज्यात हिंदी विरुद्ध Marathi हा वाद चांगलाच रंगताना दिसत आहे. पुनीत सारख्या रील स्टार्सनी व्ह्यूजसाठी असे वादग्रस्त वक्तव्य करणं याला काही अर्थ आहे का? तुम्हाला काय वाटतं? पुनीत सुपरस्टारचं रितेशला Marathi हिंदी भाषेवरून डिवचणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.